नमस्कार मित्रांनो, Marathi swing trading चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी एक ब्रेकआउट स्टॉक घेऊन आलो आहे. हा स्टॉक एक मिड टर्मच्या दृष्टिकोनातून मी सिलेक्ट केलेला आहे. तर तो तुम्ही एक 2 ते 3 महिन्यासाठी मोठे टार्गेट अचीव करण्यासाठी होल्ड करू शकता त्या स्टॉकला. आणि हा स्टॉक तुम्ही घेताना तुमच्या स्वतःचा ॲनालिसिस करून त्याच्यानंतर घेऊ शकताय. तर वेळ न घालवता आपण चालू करूया स्टॉक बघायला. स्टॉकचं नाव आहे टेक्नो इलेक्ट्रिक अँड इंजिनिअरिंग म्हणून स्टॉकचं नाव आहे. तर पहिल्यांदा आपण त्याला मोठ्या टाईम फ्रेमला बघूया की स्टॉक कसा आहे. इथं बघितलं तर स्टॉकनं जे हा ज्यावेळी स्टॉकचा IPO आला ती एक रेंज होती, ते ऑलमोस्ट तो 200च्या आसपास काहीतरी 200 200-300च्या जवळ त्याचा IPO आला होता. त्याच्यानंतर एक थोडा थोडा हळूहळू ब्रेकआउट होत गेला आणि 2024ला त्याचा एक ब्रेकआउट आल्यानंतर स्ट्रॉंग अपसाईडला चांगली रॅली केलेली आहे स्टॉकने. इथं बघितलं तर एक ब्रेकआउट दिला, 800चा ब्रेकआउट दिल्यानंतर 800 850चा ब्रेकआउट दिल्यानंतर स्टॉकने एक मोठी रॅली केलेली आहे, ऑलमोस्ट डबलच केलेली आहे. डबल रॅली करून आता स्टॉक एक 5 ते 6 महिने झालं कंटिन्यू साईडवेजमध्ये असताना स्टॉकने एक इथं 1400च्या दरम्यान 1350 ते 1400 दरम्यान एक स्ट्रॉंग डिमांड झोन क्रिएट केला इथं. हे आत्ता आपण मोठ्या टाईम फ्रेमला बघतो. इथं बघितलं एक मोठा डिमांड झोन क्रिएट केलेला आहे स्टॉकने इथं. म्हणजे ज्या ज्यावेळी स्टॉक इथून आला आहे त्या त्यावेळी तो इथून वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. 400 350 ते 400चा त्याचा स्ट्रॉंग डिमांड झोन आहे. तर आता आपण आणि इथं वीकली टाईम फ्रेमला बघितलं तर एक आता स्टॉक इथून डिमांड झोनवरनं वरती जायला चालू करतोय, म्हणजे त्याच्या हायकडे जायला चालू करतोय. तर जे वरची रेजिस्टन्स लेवल आहे ते 1800चे ते जे रेजिस्टन्स आहे ते मोठा स्ट्रॉंग सप्लाय झोन आहे इथं. म्हणजे इथं तो 2 वेळा फेल झालेला आहे ब्रेकआउट करायला आणि त्याच्यानंतर स्टॉक खाली आलेला आहे. आता वीकली टाईम फ्रेमला बघितलं तुम्ही तर इथं तर एक पॅटर्न पण बांधलेला दिसतोय बघा. एक डब्ल्यू पॅटर्न बांधला इथं. ही मोठी रेड रेड कॅन्डल बनली. त्याच्यानंतर थोडं स्टॉक वरती गेला, 1550च्या लेवलला गेला, तिथून तो परत खाली आला आणि आज फायनली त्याचा ब्रेकआउट आला ह्या रेंजचा. जे 1550 1560 रुपये जी लेवल आहे त्याचा आज त्यानं ब्रेकआउट दिलेला आहे. ते तुम्हाला दिसतोय. म्हणजे ते एक डब्ल्यू पॅटर्न पण बनला आहे चांगला मस्तपैकी, त्याचा आज ब्रेकआउट झालेला आहे. तर एक मी आशा ठेवतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये एक ते 2 महिन्यात जे शॉर्ट टर्मसाठी हा स्टॉक एक 1700 ते 1800च्या दरम्यान जायला पाहिजे. आणि एकदा जर 1800 ह्यानं ब्रेक केला मंथली कॅन्डलवरती, वीकली कॅन्डलवर, त्याचं टार्गेट पण मोठं आहे आणि स्टॉकचे फंडामेंटल पण चांगले आहे ते. त्यामुळं याच्यात एक चांगली मोठी रॅली आपल्याला बघायला भेटेल येणाऱ्या काही दिवसामध्ये. तर आता आपण ह्याला डेली टाईम फ्रेमला बघूया की कसा आहे स्टॉक. आता डेली टाईम फ्रेमला आपण बघितलं तर इथं स्टॉकने एक इथं बऱ्याच वेळा रेजिस्टन्स फेस केला आहे आणि ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट पण आलेला आहे इथं. म्हणजे इथं बघितलं तर इथं एकदा, हा दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा केला, रिटेस्ट केला, पण पाचव्यांदा स्टॉकनं ब्रेकआउटला केलेला आहे वरती. म्हणजे इथं त्या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट पण आलेला आहे. इथं फेल झाला पण असते ना, म्हणजे मार्केट आज थोडं बिअरिश आहे तरी पण यानं ब्रेकआउट दिलेला आहे. आणि त्याच्याबरोबर इथं बघितलं तर वॉल्यूममध्ये गेन पण होतो चांगला. म्हणजे इथं रेडमध्ये वॉल्यूम होता, परत थोडा थोडा कमी होऊन आता ग्रीन वॉल्यूम यायला लागला आहे. म्हणजे बाईंगसाठी ह्याच्यात एक चांगली अपॉर्च्युनिटी बनू शकते. तर आता ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट असले आणि इथं बघा, इथं पण दिसतो डब्ल्यू पॅटर्न तुम्हाला. डेली टाईम फ्रेमला पण डब्ल्यूचा ब्रेकआउट आहे, या स्टॉकनं ब्रेकआउट दिलेला आहे. तर आता एक मोठं जर तुम्हाला टार्गेट यायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 100% जाऊ शकता तुमच्या ॲनालिसिसनुसार. तर आता काय करायचं आहे की ज्यावेळी स्टॉक 1600ची लेवल ब्रेक करेल, 1600ची लेवल ब्रेक करेल, तुमचा SL इथं ठेवू शकताय खाली 1500च्या खाली, म्हणजे आजच्या कॅन्डलच्या खाली ठेवू शकताय. SL येतो तो तुमचा 1450चा SL येतो आहे. 1450 ते 1470चा SL ठेवू शकताय. जे पहिलं टार्गेट आहे तुम्ही 1700चं पहिलं टार्गेट घेऊ शकता. तुमचं पहिलं टार्गेट असेल ते 1700चं पहिलं टार्गेट आहे. कारण तर इथे प्रिव्हियस रेजिस्टन्स आहे, म्हणजे वरती जाताना डायरेक्ट स्टॉक इथं ब्रेकआउट केला आणि डायरेक्ट वरती गेला असं होणार नाही. पहिल्यांदा थोडा इथं साईडवेज होईल किंवा थोडा खाली आला परत इथून ब्रेकआउटही करू शकतोय. तर तुमच्या वॉचलिस्टला हा ठेवा स्टॉक आणि त्याच्यानंतर तुमचे बाईंग पोझिशन घेऊ शकता ते तुमच्या ॲनालिसिसनुसार. जे दुसरं टार्गेट आहे ते मोठं आहे, ते 1800चं दुसरं टार्गेट आहे. ऑलमोस्ट 12 ते 12.5%चं दुसरं टार्गेट आहे. तर उद्या तुम्ही काय करू शकता की आता मार्केट बिअरिश थोडं असल्यामुळं मार्केट खाली येते वरती जातं आहे. तर काय करा की उद्या कसं होतं आहे बघून त्याच्यात पोझिशन घेऊ शकता. तुमच्या रिस्क मॅनेजमेंटनुसार तुम्ही क्वांटिटी ॲडजस्ट करा. इथं काय करा की आता उद्या जर ब्रेकआउट होत असेल 1600ची तर किती थोडं सस्टेन होऊ द्या स्टॉक या लेवलला 1600च्या, आणि परत एकदा ब्रेकआउट देतो तर त्याच्यात तुम्ही एंट्री घेऊ शकताय. पण ह्याच्यात चांगले ऑपॉर्च्युनिटी, मोठे एक रॅली बघायला तुम्हाला भेटू शकते ह्याच्यामध्ये मोठ्या टार्गेटला. आणि वरती तरी काय मग ओपनच इथं बघितलं, हा जर रेजिस्टन्स त्याने ब्रेक केला 1800चा तर मग एक वरती चांगली रॅली बघायला भेटू शकते तुम्हाला अजून. तर असा हा टेक्नो इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग हा ब्रेकआउट स्टॉक आज घेऊन आलो आहे. आज बऱ्यापैकी मार्केट डाऊन होतं तरी पण हा एक या स्टॉकने चांगलं परफॉर्म केलं, त्यामुळे उद्या ते परवा चांगली ह्याच्यात मुवमेंट येण्याचा चान्स आहे. तर हा स्टॉक तुमच्या वॉचलिस्ट ठेवा आणि स्टॉक तुमच्या ॲनालिसिसनुसार तुम्ही घेऊ शकताय. तर तुम्हाला स्टॉक कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच दररोज नवनवीन ब्रेकआउट स्टॉक तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.